जयंत पाटील यांनी इस्लामपूर मतदारसंघातील साखराळेमध्ये बजावला मतदानाचा हक्क. विरारमधील प्रकरणामुळे देशभर खळबळ. जयंत पाटील. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष इस्लामपूर मतदारसंघाचे उमेदवार जयंत पाटील यांनी साखराळे या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे आणि यावेळी त्यांनी मुलगा प्रतीक आणि राजवर्धन यांच्यासह मतदानाचा हक्क बजावला. इस्लामपूर मतदारसंघाने मला नेहमीच आशीर्वाद दिला आहे. महाराष्ट्रात चांगल्या संख्येनं महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल. विरारमधील प्रकरणामुळे देशभर खळबळ माजली आहे. खोटं नाटक उभं करणं हे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे. भाजप पक्ष हा पक्ष फोडणारा आहे आणि खोटं बोलणारा पक्ष देखील आहे. देशातील आणि महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये भाजप काय करतं हे विरारमधील प्रकरणामुळे जनतेला समजलं आहे. विरारमधील प्रकरणावरून जयंत पाटील यांची भाजपवर टीका चालू आहे.
या मतदारसंघाने नेहमीच मला आशीर्वाद दिलेला आहे. यावेळी भरघोस मताने विजयी होईल असा मला विश्वास आहे. महाराष्ट्रात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील आणि महाराष्ट्रात मताधिक्य किंवा मेजॉरिटी ही महाविकास आघाडीचीच होईल, सरकार महाविकास आघाडीचं होईल अशी महाराष्ट्रात सर्वदूर परिस्थिती आहे.
काल सुप्रिया सुळेंवरती एक आरोप केला बिटकॉईन ह्याच्याबद्दल, म्हणजे त्याचा सहभाग असल्याबद्दल.
काल विनोद तावडेंनी पैशासकट ते सापडले आणि पूर्ण देशभर खळबळ माजली आणि ती खळबळ थांबवण्यासाठी, ती बातमी ब्रेक करण्यासाठी काही खोटे आरोप केले. ती जी त्यांनी क्लिप दाखवली, ऐकवली, तो आवाज सुप्रियाताईंचा नाहीच आहे हे मी सांगू शकतो. त्यामुळे खोटं नाटक, कुभांड रचणं हे आता भारतीय जनता पक्षाचं वैशिष्ट्य झालंय. हा पक्ष पक्ष फोडणारा पण आहे आणि खोटं बोलणाराही आहे, हे आणखीन एकदा सिद्ध झालं. दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाचे काही नेते अशा पद्धतीनं वागतात आणि भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्या हा पैशासकट सापडतो. म्हणजे देशात आणि महाराष्ट्रात या निवडणुका ते काय करतायत हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत कळले. महाराष्ट्र खरेदी करण्यासाठी यांच्या बॅगा आणि थैल्यांचा वापर आज हे करायला लागलाय. महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र खरेदी होणार नाही आणि उद्या 23 तारखेला ज्यावेळी मतं मोजली जातील त्यावेळी सगळ्या महाराष्ट्राला कळेल की महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाने जगणारा महाराष्ट्र आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.